नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाळी पंचवीस क्विंटल किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती जळगाव अवकाळी तेहतीस क्विंटल किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती धाराशिव अवकाळी तीन क्विंटल किमान दर दोन हजार दोनशे रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती फुरगंजवाड अवकाळी बेचाळीस क्विंटल किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती अकलूज अवकाळी दहा क्विंटल कमाल दर चार हजार पाचशे रुपये, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक.